कालच्या पहिल्या भागात आपण भिवंडी ते vadpe हा प्रवास केलेला आहे आणि आजच्या भागात आपण vadpe ते amane Washere इथपर्यंतचा पत्ता जो आहे टप्पा तो पार करणार आहोत. चला तर मग आपण वडपेतने सुरुवात करूयात आणि वाशेरेपर्यंत जाऊयात. वडपेच्या या ठिकाणी vadpe नाका या ठिकाणी खूप जपून प्रवास करावा लागतो, कारण कुठूनही केव्हाही कशाही गाड्या येतात, त्यामुळे खूप व्यवस्थित प्रवास इथनं गाडी चालवावी लागते. पाहू शकता आपण, हे बघा, हे असे आपण आता vadpe नाका इथून निघालेलो आहोत. चला पुढे अजून पाहूयात कसा कसा आपला प्रवास होतोय ते. अशा प्रकारे आपण मुंबई नाशिक महामार्गावर जोडलो गेलेलो आहोत. आपण आलो तो जुना आग्रा रोड भिवंडी येथून आणि हा जो आहे मुंबई नाशिक महामार्ग वडपेचा उड्डाणपूल, जे माजीवाडा ते vadpe आटपदरीकरणाचे काम सुरू आहे तो हा vadpe येथील उड्डाणपूल. इथून माजीवाड्यापर्यंत आटपदरीकरणाच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात होते. ॲक्च्युली हा जो पट्टा आहे वडप्याचे जो फ्लायओव्हर जो उड्डाणपूल, या उड्डाणपुलाला जिथे उड्डाणपुला संपतो फ्लायओव्हर तिथपर्यंत वाहतूक कोंडी रोजच्या रोज असते. रोज इथे ट्रॅफिक जाम लागलेली असते, म्हणजे गाड्या उभ्या असतात, चालू असतात, परंतु एकदम कासव गतीने असं ट्रॅफिक लागलेली असते थोडी थोडी.
वडपेचा ज्या ब्रिज आहे त्या ठिकाणी आपण चढलेलो आहोत.
जेव्हापासून नागपूर मुंबई samruddhi mahamarg सुरू झालेला आहे तेव्हापासून इथे जे हॉटेल्स होते जे दिवसा बंद राहायचे, फक्त रात्रीच्या राहायचे जे ढाबे होते ते आता दिवसा देखील सुरू असतात. आणि सध्या त्यांची खूप समृद्धीला म्हणजे त्यांना समृद्धीचे दिवस आले samruddhi mahamarg उद्घाटन झाल्यापासून.
भिवंडीला जाण्याचा पर्याय असेल.
नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर दूर दूरपर्यंत कुठे खाण्यापिण्याची व्यवस्था नसल्यामुळे या ठिकाणी मुंबई नाशिक महामार्गावर सांगरा रिसॉर्ट समोर जे आहे तुम्ही नाश्ता करून पुढे निघू शकता, कारण जो टोल प्लाझा आहे त्या ठिकाणी देखील कुठल्याही प्रकारचं हॉटेल्स वगैरे नाही आहे. त्यामुळे इथे आता नेहमीच वाहनांची म्हणजे वाहने असे थांबलेले असतात नाश्ता करण्यासाठी, कारण त्या सर्वांना माहिती आहे पुढे समृद्धीला लागलो का मग नाश्ता करायचे वांदे होईल.
माय डेली व्लॉगच्या अंतर्गत माझा रोजचा रस्ता, हाच जाण्याचा रस्ता, ज्या रस्त्यावरून मी कामाला जातो आणि आज हा व्हिडिओ खास आपल्यासाठी. या निंबवली फाट्याजवळ गाडी व्यवस्थित चालवावी, खास करून ओव्हरटेक करणार, कारण केव्हा कुठून केव्हा कुठली गाडी, हे बघा बोललो ना, केव्हाही कुठलीही गाडी कुठूनही घुसू शकते मध्ये, त्यामुळे या ठिकाणाहून वळण घेताना ओव्हरटेक करणार खूप सांभाळून प्रवास करावा लागतो. आणि अशा प्रकारे आपण ग्लोबल कॉम्प्लेक्सजवळ पोहोचलेलो आहोत, ज्या ठिकाणाहून एक जो मार्ग आहे पाहू शकता आपल्या एका हाताला जो Delhi Mumbai expressway JNPT Vadodara महामार्ग जो बनत आहे आणि दुसऱ्या बाजूला मुंबई नाशिक महामार्ग जो उड्डाणपूल बनत आहे तो. आणि अशा प्रकारे हा जो वळण आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा वळण आहे जो आपल्याला पनवेलच्या दिशेने घेऊन जातो. हे बघा, ही जी गाडी पनवेलच्या दिशेने म्हणजे एकंदरीत ती समृद्धी महामार्गाला लागलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण ग्लोबल कॉम्प्लेक्स जे समृद्धी महामार्गाचे जे वळण आहे तिथून पुढे निघालेलो आहोत. आणि या ठिकाणाहून जे लोक तिथे म्हणजे संभ्रमावस्थेत येतात आणि रस्ता विचारतात ते लोक इथनं वळण घेतात नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी आणि पुढे जाऊन मग फसतात. हा जो रस्ता हा सरळ आपल्याला नाशिकला घेऊन जाणारा जुना महामार्ग आहे, समृद्धी महामार्ग व्यतिरिक्त. आणि समृद्धी महामार्गासाठी जे मुख्य वळण बनत आहे ते या ठिकाणी साईधारा जो वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्स आहे त्या ठिकाणी बनत आहे. आपला रोजचा प्रवास daily routine, त्यामुळे मी तुम्हाला दाखवत आहे. आणि आपल्या जे प्रवास करायचा उजव्या हाताला जे सुमित लॉजिस्टिक आहे त्याच्या पुढे गेलो का समृद्धी साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्स आहे आणि त्याच्यासमोर जे आहे ते समृद्धी महामार्गाचे जे वळण बनत आहे ज्याला साईधारा इंटरचेंज म्हणतात त्याचे कामे सुरू आहेत. आपण साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिकच्या इथे पोहोचलेलो. आपण माझ्या डाव्या उजव्या हाताला पाहू शकता दोन्ही ठिकाणी कामे सुरू आहेत. जे आपल्याला समृद्धी महामार्गावर घेऊन जाण्याकरता जे मुख्य वळण बनत त्याचे कामे सुरू आहेत. साईधारा इंटरचेंजच्या ठिकाणी तुम्ही माझ्या उजव्या हाताला पाहिलं तर तिथे एक भिंत दिसत आहे. ती भिंत म्हणजे जेव्हा आपण नागपूरवरून येऊ त्यावेळेस म्हणजे मुंबईच्या दिशेने जाण्याकरता उतरण राहणार आहे. ती भिंत जी आहे ते माझ्या उजव्या हाताला आहे. तर माझ्या डाव्या हाताला जे आहे ते जेव्हा आपण मुंबईहून येऊ किंवा दिल्लीहून येऊ, गुजरातहून येऊ, त्यावेळेस नागपूरला जाण्यासाठी वळण बनत आहे ते माझ्या डाव्या हाताला आहे. आणि असे आपण सरळ चालवलो ते तळवली नाका पडघ्याच्या दिशेने आपला मुंबई नाशिक महामार्ग. आणि माझा हा जो व्हिडिओ हा daily routine रोजचा जो प्रवास आहे त्याच्या अंतर्गत आहे.
आपल्याला हे पाहू शकता इथे सायदारा इंटरचेंजचे कामे किती जोरात सुरू होते. आणि जी समोर भिंत आहे माझ्या उजव्या हाताला, ही जेव्हा आपण कल्याणहून येऊ, पडघ्याहून येऊ, त्यावेळेस नागपूरच्या दिशेने जाण्याकरता जे वळण राहणार आहे ते माझ्या उजव्या हाताला जी भिंत बनत आहे त्या ठिकाणाहून राहणार आहे. अशासाठी आपली एक छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, तसेच चॅनल पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नये आणि बेल आयकॉन नक्की दाबावे, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची माहिती आपल्याला लगेच मिळत जाईल.
आपण सायबर इंटरचेंज पुढे आलेलो आहे. कल्याणला जाण्यासाठी तिथे पुढे तलावी नाका आहे, तिथून आपण डाव्या हाताने वळण घेतल्यास, सॉरी माफ करा, कमी नाक्यावर उजव्या हाताला आपण वळण घेतल्यास कल्याणच्या दिशेने आपण जात असतो. मग कल्याणला जाताना आपल्या रस्त्यात आमने, त्यानंतर सावध, बापगाव असे अनेक गावं लागतात. त्यानंतर आधारवाडी आणि मग आपण कल्याणला पोहोचतो. आता सध्या आपण माहुली गावाला आलेलो आहे आणि या ठिकाणी तळवली नाका उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. मुंबई नाशिक महामार्ग हा खूप जलद गतीने प्रवास आहे. सर्वत्र उड्डाण पुलाचे कामे सुरू आहेत. त्याच्या आडपदरीकरणाचे देखील काम सुरू आहे. माजिवडा ते वरते त्या ठिकाणी जिथे आता आपण आलो ते तळवली नाका, तिथे देखील उड्डाण पुलाचे काम सुरू आहे. पाहू शकता तुम्ही. हो हो हो, क्या बात आहे, रस्ता सुरू झालेला आहे. एक मोठा फेरा घ्यावा लागणार होता आपल्याला फार टोल नाक्यापासून, परंतु तो फेरा आता कुठे वाचणार आहे असं वाटत आहे, पण कसं आपण चुकीच्या मार्गाने जात नाही. हे आलेले मी शॉर्टकट वापरला येणार होतो, आपण जाणार आहे. हा आहे तळवली नाका आणि आपण इकडे रिटर्न येणार आहोत. अरे बापरे, रिटर्न घ्यायला बराच मोठा फेरा आहे, पण टोल नाक्याजवळ जावे लागेल. लागलेली ट्रॉफिक. भुयारी मार्ग सुरू झाला असेल तर खूप आनंदाची गोष्ट. हो हो, नशीब. म्हणजे आपल्याला इतका मोठा फेरा घ्यायचा होता टोल नाक्यापासून, तो फेरा वाचलेला आहे आणि आपण इथले शॉर्टकट वापरणार आहोत, पण परंतु बंद आहे रस्ता, नाही झालं, शक्य नाही झालं. असं ऑन the spot जागेवर होतो, म्हणजे आपल्याला जमलं नसतं.
वडगा टोल नाक्याचा आपण पोहोचलेलो आहोत. हा एवढा मोठा फेरा करून मला कामावर जावं लागतो. आणि एवढा सर्व हा इतका प्रवास करत असताना मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. आपले मराठी युट्यूब चॅनलवर. अरे इथनं पण गेला असतो. चला चला या गाडीच्या मागे मागे. अरे बरेच जण शॉर्टकट वापरतात, आपण का थांबलेलो? जाऊ दे, आता आलो नाही. म्हणजे आपण भिवंडीहून आलो, कल्याण नाक्यावरून कल्याण जो रस्ता आहे कल्याण त्यांच्या कामाला जाण्याच्या अगोदर तळवली नाका ब्रिजचं काम चालू असल्यामुळे हा एवढा मोठा फेरा वापरला आहे. आणि आमच्या कंपनीची बस पण आलेली आहे, बस पण आलेली आहे. त्या बाजूला येत आहे. आपल्याला कामावर बस सुविधा गेलो, परंतु व्हिडिओ बनवायचे असतात, त्यामुळे आपण बस येत नाही. आपल्या गाडी आहे बघा, या वर आपण निघालो असतो, परंतु अचानक वळण आल्यानुसार आपल्याला जमलं नाही ते.